ठाणे जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये बारा जानेवारीपर्यंत आणखी अठ्ठेचाळीस हजार चारशे एकाहत्तर मतदारांची वाढ झाली आहे. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत त्रेसष्ट लाख त्रेचाळीस हजार आठशे एकोणनव्वद मतदारांची नोंद झाली होती. त्यानंतर ही मोहीम पुढेही सुरू राहिली. त्यानुसार आता एकूण मतदारांची संख्या त्रेसष्ट लाख ब्याण्णव हजार तीनशे साठ झाली आहे. नवमतदारांमध्ये सुमारे चाळीस हजाराची भर पडल्याचं दिसून आलं. केंद्रीय निवडणूक आयोगाकडील निर्देशानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्रासह मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर झाला आहे. या कार्यक्रमामध्ये निवडणूक आयोगानं विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमांच्या तारखांमध्ये बदल केला आहे. त्यानुसार ठाणे जिल्ह्यात बावीस जानेवारी रोजी अठरा विधानसभा मतदारसंघांची एकत्रीकृत प्रारूप मतदार यादी जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालय, संबंधित मतदार नोंदणी अधिकाऱ्यांच्या मध्यवर्ती कार्यालय, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांचं कार्यालय तसंच सर्व मतदान केंद्रांवर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत प्रसिद्ध केली जाणार आहे. पुरुष मतदारांची संख्या चौतीस लाख एकोणपन्नास हजार चारशे नव्वद, स्त्री मतदारांची संख्या एकोणतीस लाख एक्केचाळीस हजार सहाशे बेचाळीस, इतर मतदारांची संख्या एक हजार दोनशे अठ्ठावीस एवढी नोंद झाली आहे. त्यातही मतदार नोंदणीमध्ये अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या तीस हजार एकशे तीसवरून एकोणसत्तर हजार सातशे वीस एवढी झाली आहे.